सामाजिक संवेदना कधीकधी मानवी भावविश्वाला हादरा देतात, अस्वस्थ करतात. मग मनाची संवेदनशीलता प्रचलित मान्यतांना छेदत सर्व मापदंडांपलीकडे जाऊन माणूसपण जपण्याचा प्रयत्न करते आणि मिशन परिवर्तन सारखी सामाजिक चळवळ उभी राहते. अजाणत्या वयात वाटा चुकतात, कधी प्रलोभनातून तर कधी आकर्षणातून ही मुलं गुन्हेगारीकडे वळतात. आपण चुकीच्या मार्गाने जातो आहोत हे समजण्याइतपत त्यांच्यात परिपक्वता नसते. पण जेव्हा ती समज येते तेव्हा त्यांना स्वीकारण्याइतपत हा सो कॉल्ड सभ्य समाज प्रगल्भ नसतो. आणि मग ही वाट चुकलेली मुलं गुन्हेगारीच्या दलदलीत आणखी आणखी फसत जातात. ही उद्ध्वस्त झालेली बालपणही पुन्हा वसवता येतात, पुन्हा सजवता येतात. याच सकारात्मक उद्देशानं तत्कालीन अप्पर पोलीस आयुक्त आणि विद्यमान सहपोलीस आयुक्त श्री रंजन कुमार शर्मा यांच्या कल्पनेतून सुरू झालं मिशन परिवर्तन. आरंभी ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये परिमंडळ चार आणि परिमंडळ पाच मध्ये सुरू झालेला हा उपक्रम श्री अमितेश कुमार, पोलीस आयुक्त पुणे यांच्या अथक परिश्रमातून आता संपूर्ण पुणे शहर पोलीस स्टेशनमधून राबवण्यात येतो. आतापर्यंत तेवीस पोलीस स्टेशनमध्ये विधी संघर्षित बालकांना बाजारपेठेत मागणी असलेल्या वस्तूंचे प्रशिक्षण देण्यात आले, ज्यामध्ये सातशे मुलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला आणि चांगलं प्रशिक्षण घेतलं. सोबतच बाजारपेठांमध्ये मागणी असलेल्या वेगवेगळ्या वस्तूंची विक्री सुद्धा केली. पुणे पोलीस आयोजित तरंग महोत्सवामध्ये तत्कालीन गृहमंत्री व विद्यमान मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेबांना मुलांनी तयार केलेली श्री स्वामींचे वृक्ष ही भेटवस्तू देण्यात आली. त्याचबरोबर मिशन परिवर्तन या उपक्रमामध्ये पाच हजार महिलांनी प्रशिक्षण सुद्धा घेतलं व स्वतःचा व्यवसाय सुरू केला. सोबत मिशन परिवर्तन अंतर्गत पोलीस परिवारांसाठी वेगवेगळ्या वस्तू बनवण्याचे प्रशिक्षण देण्यात आले. या सर्व उपक्रमाला खऱ्या अर्थाने साथ मिळाली ती एक सामाजिक संस्था कला क्रीडा साहित्य शांतिदूत परिवाराचे योगेश जाधव व अनिता राठोड यांची. म्हणून मिशन परिवर्तन हे व्रत आहे विखुरलेली बालपणं सावरण्याचं, ही खूण आहे भटकलेल्या पावलांना मार्गस्थ करण्याची. हा वेध आहे अंतरंगात दडलेल्या सद्गुणांना वाट मोकळी करून देण्याचा. आणि म्हणूनच मिशन परिवर्तन हा एक दृढ विश्वास आहे विधिपीडित बालकांना पुनर्स्थापित करून त्यांचं आयुष्य समृद्ध करण्याचा. मिशन परिवर्तन हे दिव्य स्वप्न आहे देशाच्या उज्ज्वल भविष्याचं.